खऱ्या आयुष्यातला जोडीदार तितका शांत आहे. त्याच्यावर काय म्हणायला आवडेल?
अगं
की नाही शांत वगैरे काही नाही.
काही मला नाही काही म्हणायचं. कधीच झोपत नाही. त्यावेळी आमचं असं जरा डे नाईट डे नाईट सुरू असल्यामुळे थोडा गॅप होता, सो मी झोपले आणि झोपून उठले तर असे भरमसाठ मला असे मिस्ड कॉल्स होते. पण ठीक आहे, आता ह्याहून जास्त मी काही नाही बोलत.
पण येस,
रागीट आहे, बट ते तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, ते तशाच झोनमध्ये आहे.
तुझ्या वाचून घरोघरी मातीच्या Yed Lagla Premacha मालिकेच्या सेटवर आहे आणि मंजिरी माझ्यासोबत आहे. मस्तपैकी राया आणि शंतनूचा फाईट सिक्वेन्स झाला. खरं तर प्रत्येक बहिणीला असं वाटेल की शंतनूसारखा एक भाऊ मला हवाय मोठा, है ना? अगदी म्हणजे ह्युमन कॅरेक्टर आहे त्याचं, जसा रिअल भाऊ रिॲक्ट करेल ना तसंच कॅरेक्टर आहे. स्वागत मंजिरी, कशी आहेस?
मी मज्जेत आणि thank you.
Yes, आणि मी आता जसं म्हणाले की मस्त फाईट सिक्वेन्स झाला, येत्या भागात तुम्हाला पाहायला मिळेल. पण का ग बिचारा राया नेहमीच त्याला काही ना काही लागत असतं.
नाही, इतके दिवस बिचारा प्रेमाची कबुली द्यायला यायचा आणि मीच त्याला मारायचे. यावेळी फायनली आम्ही दोघांनी एकमेकांसाठी प्रेम व्यक्त केलंय.
स्टँड घ्यायचं ठरवलं.
हा स्टँड घ्यायचा ठरवला. मी माझ्या भावालाही सांगते की नाही, एक चान्स, एक मौका देखे देखो असं म्हणून. आणि मग फायनली हे होतं. पण त्यातही होतं असं की मी प्रार्थना करत असते देवाकडे, मी दोघांसाठी खरं तर प्रार्थना करत असते, पण त्यात नेमकं मी माझ्या भावासाठी की त्याला काही होऊ देऊ नकोस हेच राया ऐकतो आणि मग राया काही नीट खेळतच नाही आणि मग त्याला लागतंय. आता काय करणार?
म्हणजे असं झालंय तुझं मधल्यामध्ये.
हो, आता माझा सँडविच झालाय. मी म्हणते पण त्याला की अरे का असं करतोय, तुम्हाला कळत नाही पण माझी फरफट होतीये यामध्ये, मी अडकली दोघांच्या मध्ये.
पण जितका राया इतका माझा व्हायलंट आहे, खऱ्या आयुष्यातला जोडीदार तितका शांत आहे. त्याच्यावर काय म्हणायला आवडेल?
अगं
की नाही शांत वगैरे काही नाही.
काही मला नाही काही म्हणायचं यावर, इतक्यात तरी काही नाही म्हणायचं मला यावर.
येस, राईट. पण नाही, जेव्हा ती बातमी लोकांना कळली आणि तुला खूप फोन झाले असतील पूजा, म्हणजे काय काय करू काय नको असं झालं असेल तुला त्या दिवशी.
मी आत्ता काय बोलू काही नको असं होतंय मला. पण बरं ठीक आहे, काही नाही अगं, मी झोपले होते छान सेटवर. मी एकतर कधीच झोपत नाही. त्यावेळी आमचं असं जरा डे नाईट डे नाईट सुरू असल्यामुळे थोडा गॅप होता, सो मी झोपले आणि झोपून उठले तर असे भरमसाठ मला असे मिस्ड कॉल्स होते. पण ठीक आहे, आता ह्याहून जास्त मी काही नाही बोलत.
पण येस, पण जे काय आहे ते आपल्याला हळूहळू कळेल जसं गोष्टी पुढे जातील. पण कॉंग्रॅच्युलेशन्स पूर्ण आपल्या तुझ्या चाहता वर्ग त्यांच्याकडनं सुद्धा.
का ग, कशासाठी?
<laughs> नाही, असंच जनरल मालिकेसाठी कॉंग्रॅच्युलेशन
बरं ठीक आहे, मालिका आता लवकरच 500 भाग पूर्ण होणार आहेत, त्यासाठी धन्यवाद प्रेक्षकांचे.
त्यासाठी. पण खरं आता शंतनुदाची एंट्री झाली आहे, त्यानंतर बरेच काय काय सीन्स पाहायला मिळत आहेत. पण आहे ना, मंजिरीचा नेहमीच राहायला सपोर्ट राहिला आहे ह्या पूर्ण जर्नीमध्ये. आत्ता कुठे मंजिरीला वाटतं की खरंच मी रायाच्या प्रेमात पडली आहे आणि त्यातच शंतनुदाची एंट्री झाली आहे.
हो, आता ते काय, I think daily सोपचा हा फंडा आहे. ते म्हणतात ना, होता होता थांबा, काहीतरी घडलंय असं. बट नाही, फायनली म्हणजे मंजिरीला प्रेम आहे हे कळायला खूप वेळ गेला, तिला ते एक्सेप्ट करायला खूप वेळ गेला, त्यात तिला बोलायला तर आणखीनच वेळ गेला. पण बोलायला आणि दादाने यायला असं ते एकत्र झालं. बट ॲक्च्युली हीच गंमत आहे राया आणि मंजिरीची आणि म्हणूनच प्रेक्षकांना आम्ही इतके आवडतो की दोघंही कितीही काही झालं, कितीही थांबा झाले तरीही एकमेकांना सपोर्ट करायला ते नेहमीच असतात. त्यामुळे आत्ता पण दोघंही आम्ही ॲज अ टीम दादाच्या विरोधात नाही म्हणता येणार, पण दादाला कन्व्हिन्स करण्यासाठी, हो, त्याच्या मनात घर करण्यासाठी राया धडपडतो आणि मी अर्थात त्याला मदत करते.
त्याचं मत बदलण्यासाठी प्रयत्न कर. येस, पण तुझं घरी कसं आहे? तू म्हणजे तू मोठी आहेस की काय आहे? तुझ्या सिबलिंग?
नो, मला खरंच एक मोठा, माझा सख्खा मोठा भाऊ आहे आणि तो 4 वर्ष मोठा आहे माझ्याहून आणि तो अजिबात शांतनूसारखा, म्हणजे रागीट आहे माझा दादा शांतनूसारखा, बट बाकी I think आता कसं इथे स्टोरी थोडी वेगळी आहे.
वाव. सेम आहे असा.
तसं माझ्या दादाच्या बाबतीत मी काय सांगू, रागीट आहे बट ते तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, ते तशाच झोनमध्ये आहे.
तुझ्या वाचून घरोघरी मातीच्या चुली.
<laughs>
पण नाही, आता जसं की म्हणजे जेव्हापासून दादाची एंट्री झाली आहे ना, प्रत्येक जिला मला मोठा भाऊ नाही, लहान भाऊ आहे, तर प्रत्येकीला वाटत असतं की प्रोटेक्टिव्ह असा कोणतरी हवा मोठा भाऊ. खऱ्या आयुष्यात तुझा दादा किती प्रोटेक्टिव्ह आहे आणि त्याच्यासोबतची एक बेस्ट मेमरी माझ्यासोबत काय शेअर करशील, ट्रिपची असो किंवा कुठलीही बेस्ट मेमरी असो.
प्रोटेक्टिव्ह तर तो आहे, अनसेड आहे आणि ती गोष्ट, आणि अर्थात मोठा भाऊ असल्यामुळे ती गोष्ट आहेच. त्यामुळे आयुष्यातले म्हणजे कळायला लागल्यानंतरचे तरी डिसिजन्स त्याला विचारूनच, म्हणजे विचारून असं म्हणण्यापेक्षा की हां, सजेशन किंवा त्याच्याशी आधी बोलणं आणि मग काय वाटतंय हे विचारणं.
सजेशन किंवा
आणि I think ते लहानपणापासूनच आमच्यात इतकं होतं की माझे आई बाबा दोघंही वर्किंग होते आणि मधला म्हणजे शाळेवरून घरी येऊन बाबा येईपर्यंत एक 1.5 तास वगैरे आम्ही एकटं असायचो घरी. तेव्हा आईने जे काही त्याला सांगितलेलं असायचं की गेलास की दार लावून घे, चावी इथे ठेव, खिडकी उघडू नकोस किंवा जे काही. आता मी तेव्हा अगदीच लहान होते, पण तो मला आईही सांगते, माझ्या शेजारच्या काकू ज्या आहेत त्याही सांगतात, अगं तो इतकं छान सांभाळायचा तुला की बाकी कोणाची गरजच नाही पडायची. So I think it comes since then की तो लहानपणापासूनच सांभाळत आलाय, अजूनही तो ते करतो. आणि गंमत म्हणजे काही तो हार्श मिरर आहे माझ्यासाठी, टू बी व्हेरी ऑनेस्ट. तो अजिबात असं छान आणि आमचं किती हा भाऊ बहिणीचं नातं असा तो बऱ्याचदा नसतो. खूप आता तो लांब असतो, तो जर्मनीत असतो, त्यामुळे थोडं आम्ही एकमेकांशी बरं बोलतो. <laughs> But otherwise is a very harsh mirror to me. जे काही आहे माझ्या बाबतीत माझ्याहून जास्त त्याला माहिती आणि त्याला जास्त कळतं, त्यामुळे पदोपदी त्याने ते मला दाखवून दिलं की तू ना तू अशी वागतेस, तुला ते कळत नाही पण तू हे अशी आणि मग ते रिअलायझेशन की अरे हो आपण असं असं करतो. So he is always been that.
पण हे चेंज होतं हळूहळू ते बोलण्यामुळे.
आणि फॉर ऑब्व्हियसली फॉर गुड.
असं आहे.
आपलं हे क्षेत्र तुला माहिती आहे की बरीच मेहनत तू घेतली असेल कॉलेजपासून ते इथपर्यंत, पण जेव्हा फायनली तुला एक मोठा ब्रेक मिळाला तेव्हा त्याची रिॲक्शन कशी होती?
I would say मी म्हणजे हे मी नाही, मी फार लोकांना सांगितलं, but he is the luckiest person for me. माझ्या आजतागायत मी माझ्या करिअरमध्ये ज्या काही एक एक पायऱ्या वर चढले, नेहमी तो माझ्यासोबत होता. आणि मला नेहमी असं होतं की एखादं काम असं असतं ना की अरे हे व्हावं आपल्यासाठी, तेव्हा I always wish की हा माझ्यासोबत असेल ना तर मला माहिती आहे की हे होणार आहे. सो हे नेहमी घडलं आहे. म्हणजे ह्या आधीची पण स्वाभिमान जी मालिका होती त्याच्या लुक टेस्टला माझ्यासोबत दादा होता, किंवा सगळ्यात माझं पहिलं जे काम होतं तेव्हा टू बी व्हेरी ऑनेस्ट मुंबईत मी पहिल्यांदा येत होते. त्याआधी मी कधीच मुंबईत येऊन ऑडिशन्स दिले नव्हते. आणि माझ्या बाबांचं असं होतं की नको, आपण हे नको करूया, आपण त्या मार्गावर जायलाच नको. पण he was the one की ठीक आहे, मी घेऊन जातो तिला आणि मी तिच्यासोबत थांबून ते जे काही ऑडिशन आहे ते करून आम्ही परत येतो. आणि he was there with me. आणि माझं त्याच दिवशी ऑडिशन सकट लुक टेस्टही झाली होती आणि विदिन 2 डेज मला त्याचं आन्सर पण आलं होतं. So he is like the luckiest person for me.
हे आपण आधी कधीच नाही बोललो पूजा.
मी हे कधीच कोणाला नाही सांगितलं हे, कारण भाऊ बहीण हा मुद्दा तितकासा इंटरव्ह्यूजमध्ये येत नाही. I think आता शांतनू सर आलेत त्यामुळे ते होतंय.
पण नाही, मला खूप छान वाटलं हे ऐकून की म्हणजे भाऊ असेच असतात, दाखवत नाही पण त्यांच्यात असतं ते.
फार झालंय कौतुक आता त्याचं, बास. <laughs>
येस, पण आता मालिकेत जसे ट्रॅक्स येत आहेत, मालिका पुढे जाते, तसं ना आत्ता एक सीन घडला जिथे एकमेकांची भले शंतनू आणि राया एकमेकांच्या ऑपोजिट असतील, पण सीन कट झाल्यावर एकमेकांना बँडेड लावतात. तसंच जय सुद्धा त्याच्यामध्ये आहे
अरे जय तर he has to be there. Jay is the bonding element. <laughs>
आणि तो सीनमध्ये नाही आहे, तुम्हाला BTS दिसेल, तो कट, हा उठा आता उठा, तो सांगतो.
नाही नाही, हे खरंच आहे. आणि खरं तर आम्ही सगळेच होतो, पण आम्ही वेगळ्या वेगळ्या अँगल्सला होतो आणि वेगळ्या वेगळ्या अँगल्सने शूट होत होतं. तर मेन तसं बघाल तुम्ही तर शंतनू आणि राया यांच्यामध्ये सुरू आहे, पण आम्ही सगळे ते बघतोय, आम्ही चेअर करतोय किंवा जे काही सगळं. तर त्यामध्ये आम्ही आपलं कट झालं की असं, पण अतिशाताई आणि जय ते प्रत्येक कटला तिथून इथे येणार, आम्ही इथून तिथे जाणार, वा चला चला बसा बसा, म्हणजे जसं की काय आहे. आणि मेन तसं म्हणजे चल डायलॉग पोर्शन सगळ्यांना आहेत, रिॲक्शन सगळ्यांच्या आहेत, सगळ्यांशिवाय तो सीन नाही बनणार आहे. पण त्यावेळी तिथे शंतनू आणि रायाचंच सुरू होतं, आम्ही उभे होतो, त्यामुळे आमचं असं झालं होतं की हा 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 कट झालं, चला चला या या. आणि जे काय आम्ही <laughs> धमाल चालली होती.
धमाल आहे सेटवर आणि प्रेक्षक ते BTS बघतील आणि खूप आवडेल त्यांना. इतकं क्यूट मोमेंट आहे की रायाला तो फोन आणून देतोय संग्राम दादा आणि तो फोनवर बोलतो, म्हणजे किती विरोधाभास आहे हा, जीवावर उठला याच्या सिरियलमध्ये.
हा, आणि तो लावून, सॉरी सॉरी, तो लावून, हो. <laughs> अरे तो हो, आणि तो खूप कमाल आहे जय, म्हणजे हीच ते बघ तो ती नाव घ्यावं आणि समोर याने दिसावं पिंक शर्टमध्ये. तो चिल आहे माणूस, तो खूप हसत खेळत काम करणं मी हे त्याच्याकडे बघून शिकले. <laughs> ये ये नाही, अच्छा.
लक्ष नाही त्याचं. नाही, त्याचं सुरू आहे.
तर हसत खेळत काम करणं आणि आपण असे कधी कधी असतो ना की अरे बापरे किती मोठा सीन आहे, मास्टर्सच सुरू आहेत आणि मग आपण असं होतो नाही हिल बी there, की अरे काय तुला माहिती का आत्ता काय झालं, तू हे बघितलं का, तू ते बघितलं का, आणि मग तिथून काहीतरी गंमत सुरू होते आणि मग आम्ही सीनमध्ये एकमेकांकडे बघत नाही, कारण हे सगळं आठवून सीनमध्ये तेच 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 की तू गप्प बस, तू गप्प बस, कारण जस्ट आधी काहीतरी झालेलं असतं आणि तो बघून ना असं असं वगैरे काहीतरी करतो, कारण त्याची पाठ असते कॅमेराला, आणि मग असं तो गप, अरे काय आहे हे?
हां. अच्छा, तू त्यालाच बोलवतेस का की तू नको येऊस माझ्यासमोर? अच्छा, येस, अभि जमल्या. त्याला दोन मुलं झालीत पण तो सर्वात लहान आहे.
तो सर्वात लहान नाही, तो तिसरा मुलगा आहे खुशबूताईचा.
तिसरा मुलगा, येस. पण नाही, इथे आल्यावर ना नेहमी पूजा पॉझिटिव्हिटी मिळते. तू किंवा विशाल म्हणा, एक फॅमिलीसारखं ट्रीट करता आणि त्यामुळेच मला असं वाटतं प्रेक्षकांनाही तो कनेक्ट जाणवतो.
येस
येस, सो जाता जाता आपलं नेहमीचं काम अपील करणं मालिकेसाठी.
येस, खूप काही गोष्टी आत्ता पण तुम्ही बघितल्या असाल आणि हे एक एक टप्पे आम्ही पार करत मालिकेत पुढे जातोय आणि या आमच्या अख्ख्या प्रवासात तुम्ही आजपर्यंत आम्हाला भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिलेत, तर असंच हे प्रेम आणि आशीर्वाद या पुढेही कायम आमच्यासोबत असू देत आणि बघायला विसरू नका Yed Lagla Premacha रात्री 10 वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर.
Thank you so much Pooja आणि ऑल the best या सीनसाठी.
Thank you.